नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere इस्रायल आणि जर्मन तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत आहे. नाशिकमधल्या ग्रामीण भागात मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे आपण भोये सरांच्या आज बागेत आहे. एक वर्षाची झाडं लावली होती एक वर्षापूर्वी आणि आता एक वर्ष त्यांचं वय झालेलं आहे. तीन फूट बाय बारा फुटावर प्लांटेशन आहे. एकरी बाराशे पंचवीस झाडं आहे. स्वतः प्रत्यक्ष बघू शकता की किती सुंदर डेव्हलपमेंट झालेलं आहे. जवळपास मित्रांनो इथं आपण साडेतीन हजार झाडांचा प्रोजेक्ट बनवलेला आहे. जबरदस्त डेव्हलपमेंट. भोईसाहेब चांगली मेहनत घेत आहे, त्याच्यामुळे इथं चांगल्या प्रकारे शेती डेव्हलप झालेली आहे. पुढचा प्रोजेक्ट जो हेमराज भोये यांचा आहे, देवीचा माळ, तर येथे आपण जवळपास साडेचार एकरावर प्लांटेशन करणार आहे. तुम्हाला प्रत्यक्ष दर्शन घडावं, प्रत्यक्ष ग्रामीण भागात पण मी चांगलं काम केलेलं आहे. जो आदिवासी पॉकेट आहे इथे पण आपण चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. तर ते प्रत्यक्ष तुम्हाला दाखवायचं होतं की कशी कशी उताराच्या भागावर, आता हा डोंगर उतार आहे मित्रांनो. हे ग्रामीण भागातले शेतकरी आनंदा भुये हे पण इथं आहेत, यांना पण प्रत्यक्ष. आणि किती मस्त सनलाईट पडलेला आहे, सकाळचा सूर्यप्रकाश, सूर्य उगवताना प्रत्यक्ष बघू शकता की किती सुंदर वातावरणाची निर्मिती झालेली आहे. आणि त्याच्यातही सुंदर डौलणारी बाग, केशर व्हरायटी आहे. क्लोज प्लांटेशन आपण केलेलं आहे, मध्ये बारा फूट अंतर ठेवलेलं आहे. तीन बाय बारा फुटावरचा हा प्रोजेक्ट सुंदर म्हणजे अतिशय
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere इस्रायल आणि जर्मन तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत आहे.
चांगलं डेव्हलप झालेलं आहे.
ट्रायबल भागामध्ये, ग्रामीण भागात.
बघू शकता की किती जबरदस्त डेव्हलपमेंट झालेली आहे. एकाच वर्षाची झाडं, केशर व्हरायटी आहे. आता आपण कटिंग घेतलेली आहे झाडांवरती, अजून पण उंच झाली होती, कारण कटिंगचा फॉर्म्युला जो तीन दोनचा फॉर्म्युला आहे तो आपण डेव्हलप करत आहे आणि त्याच्याबरोबर याची डेव्हलपमेंट खूपच सुंदर होतात. एक वर्षाची झाडं, मला वाटत नाही की याला तीन वर्ष घेतील, हे दोनच वर्षात चांगलं उत्पन्न येण्याची शक्यता आहे. तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. ग्रामीण भागात, आदिवासी भागांमध्ये आपण डोंगर रांगांमध्ये याची डेव्हलपमेंट केलेली आहे. प्रत्यक्ष तुम्हाला डोंगर सुद्धा दाखवतो. हे बघा, आजूबाजूला सगळ्या डोंगर रांगा, जंगल भाग, आणि त्या जंगल भागांमध्ये आपण आता नवीन इस्रायल जर्मन तंत्रज्ञानाने शेती, एक आदिवासी ट्रायबल ट्रायबल भागाची एक नवी ओळख, हम भी किसी से कम नहीं. प्रत्यक्ष किती सुंदर बाग झालेली आहे आपण बघू शकताय. झाडांची डेव्हलपमेंट किती भारी झालेली आहे.
उद्देश एकच आहे, कमी जागेत जास्त उत्पन्न घ्यायचा फॉर्म्युला. एका झाडावर फक्त पंधरा आंबे घेतले म्हणजे पाच किलो जरी फळं घेतली तुम्ही तरी झाडांची संख्या आहे बाराशे पंचवीस आणि एकरी टनेज साडेतीन ते चार टन येईल. जे पूर्वीच्या लागवडी होत्या तेहतीस बाय तेहतीसच्या, तिथं आपल्याला फार कमी उत्पादन येत होतं. म्हणजे तीन टन उत्पादन घे घेण्यासाठी पंचवीस ते तीस वर्ष लागायची. तर आपण तिसऱ्याच वर्षी आता आपण जे उत्पादन घेतो ते साडेतीन ते चार टन घेतो आणि तिथून जशी जशी केनोपी वाढत जाईल दोन्ही बाजूनी तस तसं त्याचं उत्पादन वाढत जात आहे. आणि त्याच्यामुळे कमी वेळात जास्त उत्पन्न घ्यायचा हा जो फॉर्म्युला आपण डेव्हलप केला तो ग्रामीण भागातही आपण काम केलेलं आहे आणि जबरदस्त डेव्हलपमेंट झाडांची होत आहे. केशरसाठी हब आपण बनवू शकतो हर्सुल चिंचवड भाग, आणि तिथल्या शेतकऱ्यां शेतकऱ्यांना आपण चांगलं गायडन्स करून चांगली शेती करायला भाग पाडला. आणि आज जर त्याचे रिझल्ट बघितले तर इतकी सुंदर झाडं डेव्हलप झालेली आहेत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, निसर्ग कधीच कोणाला धोका देत नाही. निसर्ग नेहमी त्याचं त्याचं काम करत राहतो. तुम्ही झाडं वाढवली की त्याला फळं लागतात, झाडांची जोपासना केली की ते उत्पन्न देतात. फक्त आपण चांगली काळजी घ्यायची झाडांची, झाडं आपली काळजी घेतात. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.